सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज मंगळवार एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी आठ वाजून एक मिनिट ते सकाळचे नऊ वाजून सव्वीस मिनिटे पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे बारा वाजून अठरा मिनिटे ते रात्रीचा एक वाजून चव्वेचाळीस मिनिटे पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो मित्रांनो आजचा दिवस कुंभ राशीच्या लोकांसाठी शुभ संकेत घेऊन येईल. आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला, कीर्ती आणि वैभवात वाढ होईल येणार आहे. आपण बऱ्याच काळापासून कोणत्याही व्यावसायिक संघाबद्दल काळजी करत असाल तर ते अंतिम असू शकते. तुम्हाला तुमचे कोणतेही काम उद्यासाठी टाळावे लागेल, पण तुम्हाला शारीरिक त्रास होत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. आज एक छोटीशी सहल नक्कीच होऊ शकते. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदाचा जाणार आहे. प्रेम जीवन जगणारे लोक त्यांच्या जोडीदारासोबत रोमॅन्टिक मूडमध्ये असतील. त्यांना कुठेही नेण्यासाठी आज वैवाहिक जीवनात आनंद मिळेल. जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. प्रेमसंबंधांमध्ये यश मिळेल. मित्रांसोबत मजेत वेळ घालवाल. नवीन पद मिळाल्यास तुमच्या आनंदाला सीमा राहणार नाही. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळेल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आज तुमचे वर्चस्व नक्कीच वाढेल. जबाबदारी चोख पार पाडेल. स्वातंत्र्याची शक्यता नक्कीच असेल. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली कामे आज नक्कीच पूर्ण होतील. सकारात्मक विचार आणि नियोजन करून काम केल्यास तुमच्या व्यवसायाला आणि कुटुंबाला नवी दिशा मिळेल. आजचा दिवस शुभ संकेत घेऊन येईल. जबाबदारी चोख पार पाडाल. आर्थिक समस्या सुटतील. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. जाऊ द्या, मानसिक ताण संपेल. दुखण्यापासून आराम मिळेल. नोकरीसाठी सुरू असलेले तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. नवीन नोकरी कुठे मिळेल? वरिष्ठांचे सहकार्य व सहकार्य मिळेल. आपल्या कार्यक्षेत्राचा विस्तार करण्याचा प्रयत्न करेल. त्याच्या कामात पूर्णता येईल. व्यापार उद्योगाशी संबंधित लोकांनाही चांगला फायदा होईल. व्यवसायात पैसे गुंतवणे फायदेशीर ठरेल. कृतज्ञ होण्यासाठी देखील ही चांगली वेळ आहे. कुटुंबात तुमच्या विचारांचा आदर केला जाईल. काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात यश मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी आजचा दिवस नक्कीच चांगला जाणार आहे. तुम्ही तुमच्या शत्रूंवर वर्चस्व गाजवाल. जर तुम्हाला कोणत्याही नवीन योजनेबद्दल काळजी वाटत असेल तर ती योजना आज लागू होईल. जर इतर मालमत्तेशी संबंधित काही वाद असेल तर निर्णय तुमच्या बाजूने होईल.
काही मोठी समस्या संपुष्टात येईल. अचानक चांगली संधी मिळेल. आज तुम्हाला स्थावर मालमत्तेशी संबंधित कामात यश मिळेल. लाईटरला जास्त महत्त्व देऊ नका. रागावर नियंत्रण ठेवा. तुम्ही तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवल्यास तुम्ही मोठ्या गोष्टी साध्य करू शकाल. चांगल्या आत्मविश्वासाने काम कराल. तुमच्या सर्वोत्तम प्रयत्नांमुळे कामाच्या ठिकाणी सुधारणा होईल. आज घरातील मोठ्यांचा आशीर्वाद आणि स्नेह तुमच्यावर राहील. आज तुमच्या क्षमतेची आणि कार्यक्षमतेची प्रशंसा होईल. त्यामुळे तुम्हाला जाण्यापासून आराम मिळेल. कामात उत्साह राहील. प्रवासातून लाभ होईल. नशिबासोबत आज तुम्ही कामात व्यस्त राहाल. मित्रांकडून सहकार्य मिळेल. नवीन संपर्क बिंदू तयार केले जातील. चांगले लोक तुमच्या संपर्कात येऊ शकतात. आज अचानक एखादी महत्त्वाची कामगिरी तुमच्या वाट्याला येऊ शकते, परंतु कोणत्याही अज्ञात व्यक्तीवर पूर्ण विश्वास ठेवू नका. आज वाहन यंत्रावर काळजीपूर्वक काम करा. महिलांसाठी काळ शुभ आणि अनुकूल राहील. महिलांना कुटुंबात आनंद आणि आनंद मिळेल. मानसन्मान मिळेल. महिलांची आर्थिक स्थिती चांगली राहील. जर महिला काही नवीन करण्याचा विचार करत असतील, काही नवीन काम करण्यासाठी तसे असेल तर त्यांना नक्कीच चांगला नफा मिळेल. तुम्हाला काही चांगली बातमी मिळेल. तुम्हाला काही चांगली बातमी मिळेल. आज तुम्ही कुटुंबासोबत वेळ घालवून ताजेतवाने वाटाल. कारणांवर विश्वास ठेवण्याऐवजी पुढे जा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आज तुम्ही आनंदी राहाल. तुमचा मूड चांगला राहील. कोणतेही मोठे काम करण्यापूर्वी, गुंतवणुकीपूर्वी आपले अनुभव शोधल्यास यश मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आजचा दिवस कुंभ राशीसाठी शुभ राहील. परस्पर सौहार्दामुळे घरात शांततापूर्ण वातावरण, मनातील भीती संपेल. एखादे अशक्य काम शक्य झाले तर मन प्रसन्न राहील. आज तुमच्या आनंदाची सीमा राहणार नाही, कारण तुमचे स्थान आणि प्रतिष्ठा वाढेल. आजचा दिवस नक्कीच एखाद्या ज्ञानी व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळवण्याचा दिवस असेल. कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक विषयात रस वाढेल. उलट त्यामुळे तुमचे वर्तन सकारात्मक होईल. समाधान मिळेल. धैर्य आणि चैतन्य दाखवेल. पण कोणीतरी भावनिक होऊन तुमच्याकडून खूप काम मिळवू शकते आणि त्यासाठी तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. मनाची इच्छा पूर्ण होईल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्ही स्वतःला अधिक मजबूत अनुभवाल. चांगल्या आत्मविश्वासाने काम कराल. कामे सहज पूर्ण होतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल. शुभ रंग नारंगी आणि हिरवा असेल. जर कुंभ याचा वापर केल्यास तुम्हाला अधिक यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांनी आज हनुमानाची पूजा केल्यास कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय.
हनुमानजीच्या मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यात दोन लोक ठेवले आहेत. हनुमानजींना सुवासिक हार अर्पण करा. बुंदीचा प्रसाद दिला जातो. तुम्हीही हनुमानजींच्या चरणी सुपारी अर्पण करून हनुमानजींची पाच प्रदक्षिणा केली तर अवश्य करा. कुंभ राशीच्या लोकांचे नशीब उजळेल आणि त्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. कामे सहज पूर्ण होतील. परस्पर सौहार्दामुळे घरात शांततापूर्ण वातावरण. मनातील भीती संपेल. एखादे अशक्य काम शक्य झाले तर मन प्रसन्न राहील. आज तुमच्या आनंदाची सीमा राहणार नाही, कारण तुमचे स्थान आणि प्रतिष्ठा वाढेल. आजचा दिवस नक्कीच एखाद्या ज्ञानी व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळवण्याचा दिवस असेल. कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक विषयात रस वाढेल. उलट त्यामुळे तुमचे वर्तन सकारात्मक होईल. समाधान मिळेल. धैर्य आणि चैतन्य दाखवेल. पण कोणीतरी भावनिक होऊन तुमच्याकडून खूप काम मिळवू शकते आणि त्यासाठी तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.